सध्या महाराष्ट्रात अजून एका चित्रपटामुळे वाद निर्माण झाले आहे. महाराष्ट्रभर खालिद का शिवाजी या चित्रपटात दाखवण्यात आलेला ऐतिहासिक संदर्भ चुकीचा असल्याचा आरोप सर्वत्र होताना दिसतोय. खालिद का शिवाजी हा पुढील काही दिवसात प्रदर्शित होणार असून या चित्रपटावर हिंदू समाजाने आक्षेप घेतला आहे. शिवाजी महाराजांचा खोटा इतिहास दाखवून हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या गेल्याचा आरोप करत पाटणमध्ये सकल हिंदू समाजाकडून चित्रपटाचे निर्माते तसेच दिग्दर्शक यांच्यावरती फौजदारी पद्धतीचे गुन्हे दाखल करावेत अशी मागणी करणारे निवेदन देण्यात आले आहे.
खालिद का शिवाजी या चित्रपटाच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवप्रभूंच्या असणाऱ्या भक्तांच्यामध्ये एक संतोष आहे आणि तो साहजिक आहे, कारण ऐतिहासिक चित्रपट हे मनोरंजनाचे विषय असू शकत नाही आहे. आणि त्यात म्हणजे शिवाजी महाराजांच्यासारखा संवेदनशील विषय ज्यावेळेस आपण एखाद्या चित्रपटाच्या माध्यमातून हातो हाताळतो त्यावेळी त्याला ऐतिहासिक अशी कोणती तरी बाजू असावी. इतिहास हा नेहमी ऐतिहासिक सत्यांच्यावर आधारित असावा, परंतु दुर्दैवानं खालिद का शिवाजी या चित्रपटामध्ये जे काय दाखवलेलं आहे, जी शिवाजी महाराजांची धर्मनिरपेक्ष बाजू दाखवण्यासाठी विशिष्ट समाजाचं पस्तीस टक्के त्याच्यामध्ये योगदान असले दाखवतात, हे पूर्णतः चुकीचं आहे. गजानन मेंदळ्यांसारखा आयुष्यभर इतिहासाची पारायण केलेला इतिहासकार ज्यावेळेस इतिहास संशोधन करून अभ्यासपूर्ण सांगतो की महाराष्ट्रामधल्या शिवछत्रपतींच्या इतिहासामध्ये असं कुठेही नाही की पस्तीस टक्के मुसलमान होते, अंगरक्षक होते, हे सगळ्या कतोकल्पित गोष्टी आहेत. आणि जर तुम्ही जर शिवाजी महाराजांच्या जन्माच्या अगोदर किंवा शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्मितीचा ज्यावेळेस स्वराज्य निर्मितीचा कार्यक्रम हाती घेतला त्या दरम्यान जी काही छत्रपती शाहू मा शहाजी महाराजांची जहागिरीचा कारभार शिवाजी महाराज सांभाळत होते, त्या कालखंडामध्ये जे काही मुस्लिम होते ते होते, त्याबद्दल दुमत नाही. परंतु शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्मिती केल्यानंतर कुठेही शिवाजी महाराजांच्या स्वराज्य निर्मिती कार्यामध्ये पस्तीस टक्के मुस्लिम असल्याचा पुरावा दिसत नाही आहे. त्यामुळं चुकीचा इतिहास लोकांच्या समोर आणून कोणाची तरी खुशममी करून करून अशा पद्धतीनं इतिहासाचं मोडतोड करू नये अशी आमची शिवप्रभूंची मागणी आहे. आम्हाला कोणाला विरोध नाही, पण जो जो इतिहास घडलेला नाही तो इतिहास चुकीच्या पद्धतीनं दाखवून इथल्या शिवप्रेमींच्या भावना आपण दुखू नयेत, म्हणून या चित्रपटाच्या निर्मात्याला आमची विनंती आहे की पुन्हा एकदा तू इतिहासाचं अध्ययन कर, संशोधन कर, तसे पुरावे दाखव आणि मग हा चित्रपट तू काढ. काढण्याबद्दल काय नाही, तर अभिव्यक्ती स्वातंत्र्य असली तरी त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे सौराचार असू शकत नाही. त्यामुळं आम्ही जे निवेदन दिलेलं आहे त्यामध्ये हा चित्रपटच मुळात चुकीच्या कल्पनांच्या आधारित आहे अशी आमची मागणी आहे, आमचं असं म्हणणं आहे. त्यामुळं हा चित्रपट रिलीज होऊ नये, अन्यथा महाराष्ट्रात असणारा जो खऱ्या अर्थाने शिवप्रेमींचा भक्त आहे तो हा चित्रपट रिलीज होऊ देणार नाही असं मला आज वाटतं.